नमस्कार मित्रांनो, बरीच रुग्ण माझ्याकडे येतात की डॉक्टर साहेब, जोपर्यंत मी ते आयुर्वेदिक औषध घेतो किंवा जेव्हा जेव्हा मला इंटिमेट व्हायचं असतं तेव्हा तेव्हा मी ते आयुर्वेदिक पावडर घेतो, तेव्हा मला चांगलं प्रॉपर इंटिमेट होतं, प्रॉपर इरेक्शन येतात. पण 2 वर्षापासून तर मला प्रॉपर इरेक्शन व्हायचं, पण आता महिन्याभरापासून मला आता इरेक्शन येणं बंद झालं. ते पावडर घेतली तरी मला इरेक्शन येत नाही. आणि याच विषयावर आज आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घेऊया की या पेशंटबरोबर असं का बरं झालं, याचे काय कारणं असतात, हे सगळं डिटेल आपण या व्हिडिओद्वारा आपण जाणून घेऊया. मी आहे Dr. Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, खरोखर तुम्हाला सांगतो की अगर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला चांगले वाटत असतील, आवडत असतील किंवा लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या मराठी बांधवापर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना पण लैंगिक समस्यावर नॉलेज मिळाला पाहिजे आणि त्यांची पण कुठं ना कुठं फसवेगिरी झाली नाही पाहिजे. कारण अज्ञानामुळंच फसवेगिरी होते, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. आणि तुमच्या अज्ञानाचा फायदा घेऊनच काही लोकं तुम्हाला घाबरून, तुम्हाला भीती घालून तुम्हाला इम्प्लांटपर्यंत घेऊन जातात, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, लैंगिक समस्या काही मोठ्या नसतात. थोडासा चर्चा करून, आपल्या फॅमिली डॉक्टरशी डिस्कस करून किंवा आपल्या शहरातील कोणत्याही क्वालिफाईड सेक्सॉलॉजिस्टचा सल्ला घेऊन जर तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा प्रयत्न करत असाल तर मला वाटतं या समस्या अजिबात मोठ्या नसतात. पण त्याला तुम्ही घाबरून, संकोच करून त्याला तुम्ही मोठं बनवण्याचा प्रयत्न करता आणि इथंच तुम्ही चुकता. तर मित्रांनो, असे माझ्याकडे बरेच पेशंट येतात की डॉक्टर साहेब, मी फलाफला एक माझ्याकडे ऑफिसमध्ये एक म्हणजे एक आयुर्वेदिक ज्याला नॉलेज आहे तो एक माणूस ग्रस्त आला होता, त्यांनी मला हे पावडर दिलं, असे मला 10 पुड्या द्यायच्या आणि जोपर्यंत त्या मी पुड्या घ्यायचो सेक्च्युअल ॲक्ट करण्याच्या अगोदर 1-2 तासा अगोदर, तेव्हा तेव्हा मला भरपूर चांगलं इरेक्शन व्हायचं. 2 ते 3 वेळा आम्ही करायचो. पण आता 5-6 महिन्यापासून त्या पुड्या घेऊन पण मला इरेक्शन येत नाही. याचा अर्थ काय मित्रांनो, की जेव्हा केव्हा आयुर्वेदिक शास्त्रामध्ये आयुर्वेदिक शास्त्रानुसार अशा पुड्या तुम्ही जेव्हा आयुर्वेदिकच्या नावावर घेता त्याच्यामध्ये नक्की 100% viagraसारखं काहीतरी पावडर मिक्स केलेलं असतं आणि ते तुम्हाला टेम्पररी बेनिफिट देतं. कालांतराने त्याचं रेजिस्टन्स येतं, त्याचा जो म्हणजे आपला हे असतो रिझल्ट असतो, तो रिझल्ट नाहीसा होतो आणि आपल्याला परमनंट नपुसंकत्व येऊ शकतं. मित्रांनो, तुम्ही हे लक्षात ठेवा की आयुर्वेदिक शास्त्र जे आहे हे मुळापासून कोणत्याही आजाराला दूर फेकण्यासाठी आहे. हे टेम्पररी शास्त्रच नाही आहे. टेम्पररी जर तुम्हाला बेनिफिट जर भेटत असतील तर नक्की त्याच्यामध्ये ॲलोपॅथी मेडिसिन टाकलेलं असणार, हे तुम्ही नक्की समजायला पाहिजे. कारण की कोणत्याही आयुर्वेदिक शास्त्राच्या पुस्तकामध्ये असं लिहिलेलं नाही आहे की असे एक पावडर घ्या जेणेकरून तुम्हाला इरेक्शन येऊन जाईल. असं जर असतं तर viagraसारख्या औषधांचं आविष्कार झाला नसता, संशोधन लागलं नसतं, त्यांना पण काही गरज पण पडली नसती. तर मित्रांनो, तुम्ही इतकं अज्ञानी बनू नका. हे तुम्हाला पण समजलं पाहिजे की जे काही आयुर्वेदिक नावाच्या डॉक्टर असतात किंवा काही काही दुकानं असतात किंवा काही मित्र असतात किंवा काही ओळखीचे लोक असतात, ते तुम्हाला असे पावडर जर देत असतील आणि त्याचं सेवन जर सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीच्या करण्याच्या अगोदर देत असतील तर मला वाटतं त्याच्यामध्ये 100% viagraसारखं औषध हे मिक्स केल्याशिवाय तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट तुम्हाला आयुर्वेदामध्ये मिळत नाही. हे तुम्ही नक्की तुमच्या माइंडमध्ये पक्कं बसून ठेवा. कारण की बरेच डॉक्टर लोक आहेत जे आयुर्वेदिकच्या नावाने प्रॅक्टिस करतात आणि तुम्हाला अनलेबल म्हणजे ज्याच्यावर काहीच लेबल वगैरे नसतं, त्याच्यातलं कंटेंट तुम्हाला माहीत नसतं, तो म्हणतो की आमचा फॉर्म्युला आहे, अमका आहे आणि टमका आहे. नाही, असं न करता त्यांना म्हणा आम्हाला जे काही कंटेंट याच्यामध्ये लिहिलेलं आहे ते आम्हाला द्या, त्या हिशोबाने आम्ही घेऊ, त्याचे डोजेस काय आहे, त्याचे कंटेंट किती आहे, त्यामध्ये किती mg आहे, हे तुम्हाला जाणून घ्यायचा पूर्ण अधिकार आहे. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टरकडे जासाल किंवा मेडिकलवर जासाल किंवा कुठेही जासाल, जर विदाऊट लेबल तुम्ही औषध घेत असाल तर नक्की तुमची फसवेगिरी होऊ शकते. आणि दुसरी गोष्ट अजून तुम्हाला एक सांगतो की तुम्ही जर ऑनलाईन औषधी मागवत असता तर त्याच्या कॅप्सूलमध्ये किंवा त्यांच्या च्यवनप्राशसारख्या एक म्हणजे पदार्थामध्ये नक्की आणि नक्की 100% तुम्हाला सांगतो मी, viagraसारखं औषध मिश्रण व्हायचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. म्हणून ऑनलाईन औषधी पण मागू नका, कोणावर विश्वास ठेवू नका. सिम्पल तुम्हाला सांगत असतो मी, तुमच्या शरीरातील आयुर्वेदिक जे आपलं आयुर्वेदिक जर घ्यायचं असेल तर आयुर्वेदाचार्य, जर ॲलोपॅथी घ्यायचं असेल तर Sexologist, क्वालिफाईड Sexologist यांचा सल्ला घ्या, मार्गदर्शन घ्या. मानसिक असेल तर सायकॅट्रिस्ट डॉक्टरांना दाखवा. युरोलॉजीचे काही प्रॉब्लेम असतील, मूतखड्याचे काही म्हणा किंवा काही अजून काही प्रॉब्लेम असतील तर युरोलॉजिस्टला दाखवा. तर मित्रांनो, अशा डॉक्टरांना तुम्ही दाखवलं आणि प्रॉपर जर तुम्ही ट्रीटमेंट घेतलं तर या माझ्या पेशंटवर जी वेळ आली, प्रमाण त्याला नपुसकता आलं, तशी तुमच्या वेळ येऊ शकते. तशी वेळ न येऊ द्यायची असेल तर कृपा करून अनलेबल आयुर्वेदिक औषधी किंवा जे पावडर असतात ते तुम्ही कंझ्युम करणं 100% बंद करा. धन्यवाद मित्रांनो.